विधानसभा निवडणुकीच्या तोंडावर भाजपला मराठवाड्यात आणखी एक धक्का बसणार आहे. भाजपचे माजी आमदार Sudhakar Bhalerav यांनी भाजपला सोडचिठ्ठी दिली आहे. ते लवकरच शरद पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश करणार आहेत. Sudhakar भालेरावांच्या रूपात भाजपला लातूरमध्ये मोठा धक्का बसलाय. या घटनेमुळे आता भाजपमधील अंतर्गत वाद समोर येताना दिसतात. Sudhakar Bhalerav हे येत्या विधानसभा निवडणुकीमध्ये विद्यमान मंत्री संजय बनसोडे यांच्या विरोधात उमेदवार असण्याची शक्यता आहे. भालेराव मागासवर्गीय समाजातील भाजपचे महत्त्वाचे नेते होते. संजय बनसोडे हे सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेस सोबत असून उदगीरमधून आमदार आहेत. संजय बनसोडे यांच्याकडे सध्या क्रीडा आणि युवक कल्याण मंत्रालय आहे. Sudhakar Bhalerav यांच्या अगोदर मागच्या आठवड्यात भाजप नेते राजू शिंदे यांनी भाजपची साथ सोडत शिवसेना ठाकरे गटात प्रवेश केला होता. राजू शिंदे मागच्या काही काळापासून भाजपमध्ये नाराज होते. भाजपच्या अनेक नेत्यांकडून त्यांची नाराजी दूर करण्यासाठी प्रयत्न करण्यात आले, मात्र त्यामध्ये भाजपच्या नेत्यांना यश आलं नाही.